अय चिकू पिल्लू चला बाजारला चला. हा काय काय घ्यायचंय बाजारला?
भजे.
भजे. आणि ही पोरगी का नटून बसली बिनकामाची इथं?
मला पण यायचंय बाजारात.
हो, तिकडे नाही येणार तुला कोणी.
नाही नेणार.
हा हा काय पैसे आहेत का तुझ्याकडे रुपये तरी?
खजूर पेंड आहे का? नाही नेणार. असं नसं नाही, मी येणार म्हणजे येणार.
नसता तू आणि बघ.
नसता मग बघू कोण नेतं का नाही.
हो हा हा तू बी कपडे बदलले आणि तू ती पोरगी उगाच बिनकामाचे कपडे बदलून बसली.
मी कपडे बदलले.
मला यायचंय म्हणलं की यायचं.
तुला नेणार नव्हतं किती बी लाग महाग.
बघू बघू नाही नाही.
हो बघू बघू.
माल माझ्या हातात.
हा माल हो. तिला काळ महिना न्यायचं का नाही मग बाजूला? काळ महिना.
हिला इथंच लावली.
हा आणि आपण काय खायचं?
हा इथंच लावू दे, इथंच लावू दे मला.
तुला नेणार नव्हतं काय? किती बी महाग लाग राच रे.
बघा तुम्ही, सांगते पुन्हा.
हा रुपया नाही तुझ्या जवळ लागली महाग यायला.
नकाच नेऊ. नको द्या रुपया जवळ माझ्या, तुमच्या जवळ रे हाय रुपया.
हा हो हा रुपया होय तोंड करून कुठे बी लगे नाही का ती माणसं माणसं राहते तिकडे नाही का ती?
मला माहित नाही बाबा,
आहे बघ चला ना इकडे.
मला माहित नाही. मला नाही एकदा त्या घरामध्ये जा.
चला आपल्या पण चला. काय खायचंय तुला?
बड्डे.
भजे. टी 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 टी. अय कुठं निघाली बाय?
यायचंय की हो मला.
I I हिला हिला नेऊ नका बघा.
आटो बंद काय तो अंकल?
न्यायचं नाही हिला, हिच्याकडे नाही रुपया आणि हिला न्यायचं बी नाही.
राहू दे, नाही माझ्याकडे रुपया.
हा जा
आणखी बिना.
बिंडा करा लवकर आठ चालू.
वरे बघा.
लाच रे. काय खायचंय तुला?
अय तुमच्याकडे नाही, मला काहीच नाही.
काय हा काय खायचंय?
मला माहिती आहे काय तिथं.
भजे.
हम्म
दही भजी आवडते भोईवाल्यापासली का?
खा तुम्ही भाऊ आला हो आला.
भोईवाल्याच्या त्या ह्याचे खायचे का ते बारक पोरग बघ.
गप्पा बसा अंकल, तुम्ही ते खाऊ नका बघा माझा.
ए काय काय करणार आहेस?
गप्पा बस म्हणलं की बसत नाही तर शंभर जुग हीच करते तर काय करणार नाही.
काय करणार आहेस? काय करणार आहेस? काय करणार आहेस? काय करणार अय पांढर तोंडे पांढर तोंडाला लावून कुठं निघाली?
गप्पा बसा.
जायले रे जा रे जा जा चिकू जा. मेलो जा ट्रॅक्टर घेऊन मेलो बाजाराला ट्रॅक्टर घेऊन जा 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 रे.
काय? कुठं कुठे यायला?
हा जा. आणखी आपली आली का नाही? साक्षी कुठे गेली?
हाय.
हाय का साक्षी बी आली का? साक्षी कुठं हाय? थांबा येईल आंटी बी आपली. अय साक्षी चल जायला बघा ऑटो.
या
चल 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 चल. का आली साडी घालून आली बघा.
बस
हे का आली काय का? चिक्कू खायली काय तू? चिक्कू खायली चक्कू तू आंटी चक्कू खायली. तिला बी न्यायचंय का बाजारला?
हा मला बी यायचंय.
हा आणि तिला काय घ्यायचंय? होय तुला काय घ्यायचंय?
नाही आणखी तुला
मला स्टॉप घ्यायचे.
हा
हम्म आणि मला भजी
आणि तुला पाहिजे
आणि मला केड्या आणि मला आणि मला कोण खायला.
चड्या. बर ओय बाबा
आमच्या दोघाला दोन दोन कोण आणि आणि मला केड्या.
बर चला आता जाऊ बाजारला. बाय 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 बाय. आम्ही जायला बाजारला म्हण.
बाय बाय. आम्ही जायला
तुम्ही पण जावा आणि भजे खाया या.
भजे खाया.
बाय.
बाय.
लाईक करा, फॉलो करा, आम्हाला असा सपोर्ट करा.
लाईक करा, फॉलो करा, आम्हाला सपोर्ट करा.
बाय.
बाय.
चला जायला बाजारला.
चला बाय, जायला बाजारला.
चला मग जावा. सब पप्पा जायले, सब पप्पा जायले, जा आ जा.